नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार 23 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1890 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 196 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती ही सांगली. आवक आलेली आहे राजापुरी हळदीला 11,007 1170 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,600 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1653 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,600 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1810 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 410 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 20,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1082 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,300 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 125 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,063 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,426 रुपये.